नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर यूट्यूब चॅनल नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे विविध बाजार समित्यांचे बाजारभाव तसेच विविध माहिती बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत सध्या का बाजारात कापसाची स्थिती काय चालू आहे, कापसाला कशा प्रकारे मागणी मिळते, येणाऱ्या काळामध्ये कापसाचे काय भाव राहतील, तज्ज्ञांचे काय मत याबाबत याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. कापूस गाठींचे उत्पादन खानदेशात घटले आहे. खानदेशात यंदा कापसाचे उत्पादन कमी आहे. यातच कापूस गाठीची निर्मिती कापसाचा अभाव असल्यामुळे संथ गतीने सुरू असून खानदेशातील प्रक्रिया उद्योगात सुमारे अठरा लाख कापूस गाठीचे म्हणजे एक गाठ एकशे सत्तर किलो रुईची असते उत्पादन या हंगामात सप्टेंबर दोन हजार पंचवीस अखेर होईल असे दिसत आहे. दरवर्षी खानदेशात कापूस हंगामात बावीस ते तेवीस लाख कापूस गाठीचे उत्पादन येते, पण यंदा उत्पादनात मागील काही वर्षात सतत घट येत आहे. जळगाव जिल्ह्यात दोन हजार चोवीसमध्ये घटलेले कापूस लागवड रोग व रोगराईमुळे कापूस उत्पादकतेतील घट दिसून येत आहे. रुईचे उत्पादनही कमी होईल असे हे देखील निश्चित आहे, कारण दोन हजार चोवीस पंचवीसच्या हंगामात सप्टेंबर दोन हजार पंचवीसमध्ये पूर्ण होईल. सध्या कापूस आवक नाही. कमाल कापूस प्रक्रिया उद्योगातील कार्यवाही संथ आहे. काही कारखाने बंद आहेत. दिवाळीनंतरच्या काळात खानदेशात कापूस प्रक्रिया उद्योग गतीने कार्यरत असत्या, परंतु यंदा कापूस साठा कमी असल्याने प्रक्रिया संथ गतीने सुरू होती. मागील वर्षी कापूस सप्टेंबर व दो त्यापूर्वी सतत सुरू राहिल्याने कापूस पिकाला फटका बसला. या पिका या कापसाचे उत्पादन कमी झाले. कापूस लागवडी देखील दोन हजार चोवीसमध्ये जळगावात सुमारे सहासष्ट हजार हेक्टरने कमी झाली होती. एकूण कापूस लागवड जळगावात पाच लाख अकरा हजार हेक्टरवर होती. त्यात कारखानदार व इतर सं संस्थांना कापूस कमी मिळाल्याने रुई उत्पादनाचे उद्दिष्ट पूर्ण झाले नाही. सध्या कापसाची आवक नाही. नोव्हेंबर व डिसेंबरमध्ये प्रतिदिन सरासरी अठरा हजार क्विंटल कापसाची आवक होती. ती जूनच्या मध्य मध्यापर्यंत होती. आता गो गावोगावी कापूस नसल्याने खेड्यात खरेदी फारशी नाही. शेतकऱ्यांकडे कापूस साठा नाही, त्यामुळे कापूस उत्पादनात यंदा अठरा लाख गाठीवर जाणार नाही अशी स्थिती आहे. तर अशाच प्रकारची माहिती मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.